कायद्याची चौकट ओलांडणाऱ्या जिल्ह्यातील 9 सरपंच आणि 4 उपसरपंच, 9 सदस्यांना विभागीय आयुक्तांना अपात्र ठरवले, तर सर्वात मोठी ग्रामपंचायत समजली जाणारी वाळूजची कार्यकारिणीच बरखास्त केली. तत्कालीन विभागीय आयुक्तांच्या या धाडसी निर्णयामुळे मोठा राजकीय पक्ष अथवा आमदार खासदारांच्या पदराआड लपून बेकायदेशीर कामे करणाऱ्यांना चांगलाच धडा मिळाला.
ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना कायद्याच्या चौकटीत राहून आपलं कर्तव्य, जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. परंतु अलीकडे ग्रामपंचायतीमध्ये विविध राजकीय पक्ष, आमदार, खासदारांचे समर्थक निवडून गेले आहेत. त्यामुळे बेकायदेशीर कारभार केला तरी आपले काही होत नाही, या अविर्भावात राहणारे अनियमितता करण्यात आल्या आहेत. दरम्यान डिसेंबरपासून ग्रामपंचायतीचे सचिव अर्थात ग्रामसेवकांकडून जिल्हा परिषदेच्या पंचायत विभागाकडे प्राप्त नियमबाह्य वारसा प्रमाणपत्र देणाऱ्या खंडाळा, गल्लेबोरगाव, खुलताबाद, अजिंठा या 3 ग्रामपंचायतीच्या सरपंचांना अपात्रता करण्यात आलं. मुंडवाडी, कन्नड येथील सरपंच आणि उपसरपंचाने पाणी निधीच्या गैरव्यवहार केला. सरपंच, उपसरपंच, 6 सदस्यांनी नमुना 8मध्ये नियमबाह्य अतिक्रमणाची नोंद घेतली. गंगापूर तालुक्यातील मांडवा व जामगाव येथील सरपंचांनी गौण खनिज व वाळूसाठ्याविषयी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. मोबाईल टॉवरला नियमबाह्य परवानगी देणे वाळूज ग्रामपंचायतीला नडले. ही संपूर्ण कार्यवाही बरखास्त करण्यात आली आहे आणि ही सगळी कार्यकारिणीच बरखास्त झाली. सरपंच पदावर असताना पैठण तालुक्यातील चित्तेगावच्या सदस्याने आर्थिक अनियमितता केली, तर गेवराईच्या सरपंच, उपसरपंच आणि 2 सदस्यांनी पाणीपुरवठा योजनेत अपहार केल्याचे सिद्ध झाल्यानं त्यांना अपात्र ठरवण्यात आलं. ग्रामपंचायतीने तब्बल 9 सरपंच, 4 उपसरपंच, 9 सदस्यांना अपात्र केले. वाळूज ग्रामपंचायतीची तर संपूर्ण कार्यकारिणीच बरखास्त केली. या सर्व अपात्र पदाधिकारी आणि सदस्यांनी आयुक्तांच्या निर्णयाविरुद्ध ग्रामविकास मंत्र्यांकडे अपील दाखल केले आहे.